जागतिक पुस्तक दिनानिमित्त डोंबिवलीत साकारले बुक स्ट्रीट. दिनेश पाटील, ठाणे प्रतिनिधी. एप्रिल तेवीस रोजी जागतिक दिन पुस्तक आहे. या पुस्तक दिनानिमित्त डोंबिवलीतील पै फ्रेंड्स लायब्ररी यांनी रविवारी एक अभिनव उपक्रम डोंबिवली सांस्कृतिक शहरात राबविला. आज पहाटे पाच ते सकाळी दहा वाजेपर्यंत हा उपक्रम राबविला. एक पुस्तक मोफत घेऊन जा असा हा उपक्रम आयोजित करण्यात आला होता. उपक्रमात सहा हजार वाचक पहाटे पाच वाजल्यापासून आले होते. या कार्यक्रमाला लेखक, साहित्यिक, वाचक, अबालवृद्ध तसेच नव्वदव्या अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलनाचे स्वागताध्यक्ष तथा आगरी युथ फोरमचे अध्यक्ष गुलाब वझे उपस्थित होते.
एप्रिल तेवीस तारीख जी आहे ना ती जागतिक पुस्तक दिन असं ओळखलं जातं. तर जागतिक पुस्तक दिनानिमित्त काहीतरी वेगळं करायचं असं विचार करून पै फ्रेंड्स लायब्ररीने बुक स्ट्रीट एक वेगळा उपक्रम गेल्या वर्षीपासून भरवण्याचं सुरुवात केली. तर ह्याची संकल्पना अशी आहे की समजा आपण वाचकांना पुस्तक त्यांच्या सानिध्यात नेऊन दिलं तर ते वाचक संख्या वाढते आणि हे मी बरेच वेळा बघितलेलं आहे. तर आपण गेल्या वर्षी ही बुक स्ट्रीटची संकल्पना राबवली होती आणि त्याच्यामध्ये काय झालं, आम्ही जवळपास एक लाख पुस्तकं या डोंबिवलीच्या जे फेमस रोड आहे फडके रोडवरती तीनशे मीटरच्या अंतरावरती आपण पुस्तकांचं एक नदीच तयार केली आणि त्याच्यावरती आम्ही विविध विषयांचे विविध भाषेतील पुस्तकं आपण इथे सुरुवात केली ठेवायला. आणि पहाटे पाच ते दहापर्यंत म्हणजे फक्त पाच तास, तर या पाच तासामध्ये लोकांनी इथे यायचं, वाचकांनी इथे यायचं आणि आपल्याला पाहिजे ते आपल्या निवडीचं कुठलं पुस्तक आहे ते घेऊन जायचं असं एक लोकांना आव्हान केलं आम्ही. आणि लोकं पहाटे साडेचार पावणे पाचलाच येऊन उभे राहिले इकडे रांगेत आणि पुस्तकं बघायला, म्हणजे तेवढा जास्तीत जास्त पुस्तकं मिळतात पहाटे आलं तर. तर ते पाच वाजल्यापासून येतात आणि नंतर दहा वाजेपर्यंत गेल्या वर्षी सहा एक हजार लोकं आले होते, तर यावर्षीसुद्धा सहा हजाराहून अधिक वाचक संख्या इथे आहे. आणि हे सुद्धा आम्ही जे विविध भाषेतली पुस्तकं इथे मांडून हे केलेलं आहे. तर एक वेगळं म्हणजे जागतिक पुस्तक दिनाचं औचित्य साधून आजचा दिवस आम्ही निवडलेला आहे आणि आजच्या दिवशी आज तुम्ही बघतायत आज बरेचसे वाचक इथे येत आहेत आणि हे जे काय पुस्तक घेऊन जातं एक मोठा वाचक वर्ग निर्माण होतो आहे. हे माझं आत्तापर्यंतचं. हां, काय होतं की आपण पुस्तक आदान प्रदान प्रदर्शन करतो, तर त्या पुस्तक आदान प्रदान प्रदर्शनामध्ये काही पुस्तकं शिल्लक राहतात आणि पै फ्रेंड्स सगळे खूप मोठ्या प्रमाणात पुस्तकं आहेत, तर ते लोकांपर्यंत द्या आपल्याला पोहोचवायचं आहे. फक्त काय खर्च असतो की हा जो आपण मंडप वगैरे टाकलेला इथे कार्पेट वगैरे टाकलं आहे हा एवढाच, आणि हा किरकोळ खर्च असतो, तेवढा खर्च आपण आरामात आपण हे करू शकतो. फक्त पुस्तकं जे आहेत ते आपल्याकडचे जे होते तेच इथे मांडलेले आहेत, काय वेगळी आपण खरेदी केलेली किंवा असं काहीच नाही आहे. तर जे आहेत ते पुस्तकं इथे मांडलेले आहेत आणि त्याच्यावरनं लोकं आम्ही काय करतो, जे कोण इथे व्हिजिट करायला तर त्यांना एक पुस्तक मोफत देतो.
कोणत्या प्रख्यात लेखकांची पुस्तकं आहेत या प्रदर्शनात?
असं काय सांगता येणार नाही. का माहिती का की एक लाख पुस्तकं आहेत आणि ह्या याच्यामध्ये सर्व फक्त एक लेखक असं नाही, बरेचसे लेखकांची पुस्तकं आहेत आणि बहुभाषिक पुस्तकं आहेत.
रोडला पै लायब्ररीच्या वतीनं आपल्या डोंबिवलीमध्ये हा जो पुस्तक प्रदर्शनाचा कार्यक्रम ठेवला आहे, एक पुस्तक मोफत अशा पद्धतीची जी काही भूमिका पै लायब्ररीने ठेवली आहे, प्रचंड उत्साह या प्रदर्शनात दिसते. मागच्या वर्षीसुद्धा आम्ही आलो होतो, या वर्षीचं सुद्धा बघितलं तर प्रचंड प्रमाण जास्त पब्लिक इथे दिसते. लोकांना आवडीचा हा विषय झालेला आहे. अनेक प्रकारची पुस्तकं इथे वेगवेगळ्या पद्धतीची पुस्तकं बघायला मिळतात आणि तो जो आवडता एक पुस्तक इथून कुपन the देऊन तो घ्यायची पद्धत, एक मोफत पुस्तक घ्यायची पद्धत इथे झालेली आहे. आणि निश्चितच या डोंबिवलीकरांमध्ये एक संस्कृ जी सांस्कृतिक नगरी म्हटली जाते, साहित्याची नगरी म्हटली जाते, याच्यासाठी एक निश्चित मानाचा तुरा रोवला जाईल अशा प्रकारच्या या कार्यामुळे आणि याच्यातून नवीन नवीन साहित्यिक निर्माण होतील आणि या साहित्यामधून डोंबिवलीचं नावसुद्धा उज्ज्वल होईल. आपल्या या कार्यक्रमामध्ये याचं निश्चितच इतर काही शहरंसुद्धा अशा प्रकारचं प्रदर्शनाचं अनुकरण करून आपला नाव लौकिक कमवतील आणि निश्चितच पै लायब्ररीचे सर्व टीम यांना मी शुभेच्छा देतो आणि निश्चित अभिनंदन करतो.